अयोध्येतील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठेनिमित्त बावीस जानेवारीला सरकारी कार्यालयात हाफ डे, केंद्र सरकारचा निर्णय. सध्या संपूर्ण देशात राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह पाहायला मिळतोय. त्यातच आता केंद्र सरकारने गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यानुसार केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी म्हटलंय, रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी म्हणजेच बावीस जानेवारीला सरकारी कार्यालयांना हाफ डे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच जनभावनेचा आदर करत केंद्रीय केंद्र सरकारकडून हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं. सरकारने त्यांच्या आदेशात म्हटलं आहे की अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी म्हणजेच बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतात आनंद आणि उत्साह साजरा केला जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या उत्सवात सहभागी होता यावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार देशातील सर्व केंद्रीय सरकारी कार्यालये बावीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपर्यंत बंद राहतील. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिर स्मारकाचे डाक तिकीट आणि देशभरात टपाल तिकिटांचं एक पुस्तक देखील जारी केलं होतं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.